नमस्कार, मी सुनील बेल्लार. आपण बघत आहात PrabandhBhumi महाराष्ट्र न्यूज. शहात्तराव्या प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी एका वन कर्मचाऱ्याला न्याय मागण्यासाठी स्वतःच्या कार्यालयाच्या प्रांगणामध्ये स्वतःवरती पेट्रोल टाकून शासनाकडे न्याय मागण्याची वेळ आली आणि या पेट्रोल टाकल्यानंतर त्यांची मृत्यूशी झुंज गेल्या पाच दिवसापासून सुरू होती आणि अखेर ती झुंज आज संपलेली आहे. वन कर्मचारी राजेंद्र सोळंके यांनी प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी स्वतःच्या अंगावर पेट्रोल टाकून घेतलं होतं आणि पेट्रोल टाक पेट स्वतः पेटत असताना त्यांनी सागर पाटील नावाच्या अधिकाऱ्याचं देखील त्यावेळेस नाव घेतलं होतं आणि या सागर पाटील नावाच्या व्यक्तीच्या विरोधात त्यांनी केलेले हे आंदोलन आज कुठेतरी थांबलेलं असं म्हणावं लागेल, कारण आज त्यांचा सुमन हॉस्पिटल या ठिकाणी दुर्दैवी अंत झालेला आहे. त्यांची ही झुंज सॉरी सुयश हॉस्पिटलमध्ये त्यांची अखेरची झुंज थांबलेली आहे. आता जर आपण माझ्या उजव्या बाजूला बघाल, त्यांच्या परिवारातील काही सदस्य आहेत. या सदस्यांनी याचा एक एक आक्रमक भूमी भूमिका आज या ठिकाणी घेतलेली आहे. आता आपण नाशिक शहरातील जिल्हा रुग्णालयाच्या प्रांगणा प्रांगणात प्रांगणात उभे आहोत आणि या ठिकाणी त्यांच्या परिवारातील काही सदस्य आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. सूर्यवंशी साहेब, गेल्या पाच दिवसांची राजेंद्र सोळंकी असते यांची सुरू असलेली झुंज अखेर आज थांबलेली आहे. काय एकंदरीत तुमची आजची भूमिका असणार आहे?
साहेब, ज्या माणसाने तीस वर्ष वन खात्यामध्ये काम केलं वनमजूर म्हणून आणि अनेक लोकांचे प्रपंच मार्गी लावले, कारण वन श्रमिक संघटनेचं अध्यक्षपद त्यांच्याकडे होतं आणि बऱ्याच लोकांना त्यांनी रोजगार मिळवून दिला आणि मात्र त्या माणसालाच तो न्याय मिळत नव्हता आणि वनमजूर म्हणून ताराबाद परिमंडळ क्षेत्रामध्ये ते काम करत होते. त्या ठिकाणी त्यांना त्यांच्यावरती सागर पाटील नावाचा कोणी अधिकारी होता आणि त्यांच्या समेत बरेच असे काही कर्मचारी पण होते, दोन तीन लोकांचं नाव समोर येत आहे, ते पण त्यांना खूप व वेळोवेळी त्यांची खूप हेळसांड करत होते, त्यांना मानसिक त्रास देण्याचं काम त्या ठिकाणी करत होते. नवे नवे तर त्यांच्यासमोर काही महिला अधिकाऱ्यांना पुढे घेऊन त्यांच्यावर अनेक आरोप करण्याचं काम देखील मागे झालं होतं आणि अशा परिस्थितीमध्ये हा माणूस खूप खालावून गेला होता. प्रपंचासाठी दि दिवस रात्र करणारा, काबाड कष्ट करून जगणारा माणूस आणि या भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या कुठंतरी आळा बसावा, हे अधिकारी भ्रष्टरित्या काम करत होते, मात्र या माणसाला तो भ्रष्टाचार मान्य नव्हता आणि अखेर त्याचा बळी घेण्याचं काम सागर पाटला नावाच्या अधिकाऱ्याने आणि त्यांच्या समेत काही जे कर वन कर्मचारी होते त्यांनी हा केलेला आहे. आमचा गंभीर आरोप त्या कुटुंबावर, त्या सागर पाटील नावाच्या अधिकाऱ्यावर तर आहेच, मात्र ना आम्हाला पोलीस प्रशासनाकडून कुठला न्याय भेटला. आज सहा दिवसांचा त्यांचा प्रवास अखेर सुयश हॉस्पिटलमध्ये समाप्त झाला. ना इथं कोणी त्यांचे अधिकारी आले, ना कोणी त्यांचे कर्मचारी आले ना पोलीस प्रशासन आलं ना या ठिकाणी इथले कुठले आमदार आले ना काही आले. म्हणजे इतकी वाईट वाईट
सुरेश, तुम्ही म्हणताय की या गेल्या सहा दिवसांच्या प्रवासात कोणीच अधिकारी आला नाही, कर्मचारी आला नाही, स्थानिक लोकप्रतिनिधी देखील आला नाही. याला जबाबदार कोण असणार आहे?
लोकप्रतिनिधी आला नाही, आमचा आरोपच आहे.
याच याला जबाबदार कोण असणार आहे? हे लोक जे आले नाही याला जबाबदार कोण असणार आहे?
हे सगळे मिळून हे सगळे मिळून गेलेले आहेत. यांचे एकमेकांचे धागेदोरे आहेत. यांचे अवैध धंदे चालत होते आणि अवैध धंदे चालवणारा एवढा एकच माणूस राजेंद्र साळुंके नावाचा आडवा येत होता. याला बळी घेण्याचं काम, याला जाणून बुजून मारण्याचं काम या सगळ्या लोकांनी केलं आहे. आमचा या सर्व लोकांवरती आमच्या कुटुंबाचा रोष आहे. भविष्यामध्ये आम्ही आम्हाला कायदा हातात घ्यायला लावू नका आणि आमची एवढीच विनंती आहे. आता झालं गेलं, पण त्या कुटुंबियांचं काय? आज आज जनसमुदाय तुम्ही बघू शकतात. आम्ही उद्या कुठल्याही प्रकारे आता त्यांनी सिव्हिलमध्ये डेड बॉडी आणलेली आहे, पण आम्ही ताब्यात घेणार नाही जोपर्यंत त्या पीडित कुटुंब राजेंद्र साळुंके यांना न्याय मिळत नाही, त्यांच्या कुटुंबियांना न्याय मिळत नाही आणि सागर पाटील नावाच्या नराधमाला जोपर्यंत तीनशे दोन मनुष्यवधाचा गुन्हा दाखल होऊन त्याला त्याच्यावर कारवाई होत नाही, तो निलंबन होत नाही, त्याच्यासमोर जे बी कोणी अधिकारी दोषी आहेत त्या दोषी कर्मचाऱ्यांवर जोपर्यंत हा गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही डेड बॉडी ताब्यात घेणार नाही म्हणजे नाही. काही झालं तरी
साहेब, तुम्ही म्हणताय डेड बॉडी घेणार नाहीत. सहा दिवसांचा त्यांचा मृत्यूशी झुंज होती, परंतु सोळंके साहेब गेल्या सहा महिन्यापासून सात महिन्यापासून याचा पाठपुरावा प्रशासनाकडे करत होती. PrabandhBhumi सगळ्यात पहिली बातमी देखील सात महिन्यापूर्वी लावली होती. या सात महिन्यांच्या कालावधीमध्ये कुठली चौकशी स्थापन झाली का? कुठला अधिकारी त्यांना भेटला का? किंवा लोकप्रतिनिधी त्यांना भेटायला आला होता का?
काहीच नाही. त्यांनी गेल्या आठ दिवसापासूनच सगळं अल्टिमेटम दिला होता. त्यांनी लेखी स्वरूपात पोलीस स्टेशनला देखील निवेदन दिलं होतं. संबंधित त्यांच्या ताराबाद वन पार वन वन कार्यालय आहे, त्या कार्यालयाला सुद्धा त्यांनी अधिकृतरित्या पत्र दिलं होतं की मी सव्वीस जानेवारी रोजी आत्मदहन करेल, याची जबाबदारी सर्वोच्च शासनाची असेल. तरी देखील तिथे कुठलाही बंदोबस्त नाही, कुठलं कोणी कर्मचारी नाही ना तिथे त्यांचे वन अधिकारी सुद्धा त्यांनी काही कुठलाच बंदोबस्त तिथं करून ठेवला नाही. आणि एवढी सोशल मीडियातून ती बातमी फिरत होती, एवढं काही करत होतं तरी लोकप्रतिनिधींनी सुद्धा याच्यात काही चौकशी त्या का ना त्यांच्या कुटुंबियांशी बोलले ना त्या आज जे मयत राजेंद्र सोळंके आहेत यांच्यासोबत काही चर्चा केली, काहीच नाही. म्हणजे ह्या सगळा जाणून बुजून प्रकार या सगळ्या लोकांकडनं झाला. मी तर म्हणतो आम्ही नाही, पण भगवंत या लोकांना कधीच माफ करणार नाही. आम्हाला जो
नक्कीच तुमचा रोष तुम्ही व्यक्त करतायत. मला एक सांगा, ज्यावेळेस राजेंद्र सोळंके स्वतःच्या अंगावर पेट्रोल टाकून घेतलं, पेटत होते, त्यावेळेस त्यांनी सागर पाटील नावाच्या अधिकाऱ्याचं नाव घेतलं होतं, पण तो अधिकारी त्यांच्याशी तुम्ही संवाद साधला का?
जाहीरपणे घेतलं होतं.
किंवा कुठला एखाद्या व्यक्तीने त्या अधिकाऱ्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला का?
साधी आमची एफ I आरसुद्धा कोणी नोंदून घेतली नाही. दुर्दैव वाटतं लोकशाहीमध्ये एवढं जर कधी असं घडत असेल. आमची भावना ना पोलीस प्रशासनाने ऐकून घेतली, आमचा लाखो म्हणजे हजारो संख्येने मोर्चा तिथं निघाला तरी देखील काही कारवाई केली गेली नाही तेव्हा, आणि कुठलाही न्याय आम्हाला भेटला नाही.
मात्र आता आमची इच्छाच या ठिकाणी मरून गेलेली आहे. आम्ही तोपर्यंत आता जोपर्यंत त्या पीडित राजेंद्र सोळंके यांच्या कुटुंबियांना न्याय भेटत नाही तोपर्यंत आम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये
साहेब, असं म्हटलं जातं की सागर पाटील हा एका बड्या पुढाऱ्याचा नातेवाईक आहे, त्याचे लागेबंदे त्यांच्यासोबत आहेत, त्याच्यामुळं त्याच्यावर कुठल्याच प्रकारची कारवाई होत नाही. मग याला सर्व जबाबदार लोकप्रतिनिधी असतील असं वाटतं का तुम्हाला?
त्यांनी बऱ्याच वेळा राजेंद्र सोळंके यांचे जेव्हा जेव्हा त्यांचे संपर्क आले आणि जेव्हा जेव्हा त्यांचे आमने सामने झाले त्या त्यावेळेस त्यांनी सागर पाटीलना आपला मंगेश पाटील आमदार मंगेश
चाळीसगावचे लोकसभा विधानसभा मतदारसंघाचे आमदार मंगेश पाटील
मंगेश चव्हाण जे आहे त्यांचं नाव ते वारंवार घेत होते की ह्याच माणसाचा अभय मला आहे, मी त्यांच्यामुळे मी सगळ्या शासकीय अधिकाऱ्यांना खिशात घेऊन फिरतो, मी मी काही करू शकतो, मी याला खिशात घेऊन फिरेल, अशा वारंवार धमक्या तो देत होता. त्यांनी त्यांच्या पत्रामध्ये सुद्धा सांगितलं आहे आणि वारंवार त्यांच्या सोशल मीडियामध्ये सुद्धा त्यांनी त्यांच्याबद्दल असा रोष व्यक्त केला आहे.
म्हणजे तुमचं म्हणणं असं आहे की त्यांना मंगेश चव्हाण यांचा आधार असल्यामुळे सागर पाटील यांनी त्यांच्याशी अन्याय केला.
शंभर टक्के आता आता तर आमच्या कुटुंबियांची शंभर टक्का असे म्हणजे मा आम्हाला वाटतंच आता शंभर टक्के त्यांचा अभय आहे, कारण कुठलंही प्रशासन जर समोर येत नाही म्हणजे हा त्यांचा शंभर टक्के पाठबळ त्याला आहे असं दिसतंय ना.
असो, पण स्थानिक लोकप्रतिनिधी जे स्थानिक लोकप्रतिनिधी बोरसे साहेब
नाही आला रोष आहे आमचा त्याच्यावरती. आता तो लोकप्रतिनिधी आमचा राहिलाच नाही. मी जाहीरपणे सांगतो, मी त्या लोकप्रतिनिधीला आता आम्ही गावातचं फिरकू देणार नाही. जाहीरपणे मी अगदी आता आमचं गेलं आमचं गेलं शंभर टक्के गेलं आहे आमचं, पण कोण आता तो कोण लोकप्रतिनिधी आहे ज्याने भाग घेतला नाही, शंभर टक्के आम्ही त्याला गावात सुद्धा घुसू देणार नाही. हां, आणि कोण त्याला गावात येऊ देतो ते पण आम्ही बघतो आता, कारण
काका बोलताय, काकांचा रोष व्यक्त होणं स्वाभाविक आहे. काका, काय वाटतं तुम्हाला, जे बोरसे साहेब आहेत त्यांनी सहा दिवसांमध्ये एक वेळेस तरी भेट देणं अपेक्षित होतं?
अजिबात नाही, एक दिवस सुद्धा आला नाही. फोन केला आम्ही, सात कॉल केले, त्यांनी केले, मी केलं, त्यांच्या लोकांना सांगितलं, कार्यकर्ते खासदार आले,
कोण सुद्धा नाही. खासदार साहेब येऊन गेले
हां,
दादा भुसेंचा फोन आत्ता सुद्धा मी बोललो त्यांच्याशी, मा माझे आमदार आले, चव्हाण मॅडम आल्या, संजय चव्हाण साहेब आले, पण हे नाही आले.
बरोबर. हां, दीपिका देखील आल्या. हो, काय काय कारण असलं पाहिजे हो? यांची लागेबंदी असली पाहिजे का?
आहेतच साहेब, शंभर टक्के आहेत, कारण यांचे सर्व अवैध धंदे होते.
माती मुरुम
यांचा जंगलातून मुरुम वाहनं, जंगलातून
एक मिनिट थांबवतो, दादांना बोला. दादा, काय तुमचं मत आहे, जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांचे लागेबंदे या सचिन पाटील सॉरी सागर पाटील यांच्यासोबत आहेत का?
माझं हो, शंभर टक्के आहेत. कारण मंगेश चव्हाण हा भारतीय जनता पार्टीचा आमदार आहे आणि बागलाण विधानसभेचा आमदार हा दिलीप मंगळू बोरसे जो आहे हा भारतीय जनता पार्टीचाच आमदार आहे.
बरोबर बरोबर बरोबर.
आमचा आता असा अंदाज आहे, हे सगळं एक मोठं षडयंत्र आहे की यांनी या षडयंत्रामधून जर सागर पाटील जो एक अधिकारी आहे, वनपाल म्हणतात त्याला, त्याने आमचे जे काका वारले आता ते डेड झाले, त्यांनी व वेळोवेळी अनेक ठिकाणी त्याला त्यांना धमक्या दिल्या की माझ्या मागे मंगेश चव्हाणचा पाठी पा माझ्या पाठीवर मंगेश चव्हाणचा हात आहे वगैरे वगैरे.
हां हम्म हां बरोबर. हां हां
आणि ते साहजिक आता कोणालाही वाटणार आहे, सहजासहजी असं काही एक माणूस एक सागर पाटील एवढं कोणाला त्रास देऊ शकत नाही.
हां बरोबर
शंभर टक्के त्या सागर पाटील मागे फार मोठं षडयंत्र आहे आणि त्याने त्या त्याने त्याच्यामुळेच त्याच्यात पण एवढी पावर आली की माझा आता कोणी काही करू शकत नाही.
बरोबर.
आणि म्हणून आमच्या काकांनी ज्यावेळेस आत्मदहन केलं त्यावेळेस ते भर भर चौकात केलं, ते असं कानाकोपऱ्यात कुठं नाही केलं.
हम्म.
आणि विशेषतः ते जे आत्मदहन केलं आहे त्यांनी, ते त्यांनी त्यांच्या वन विभागाच्या ऑफिस ताराबाद जे येथे तिथं केलं आहे.
हां.
आणि तिथं सदर अधिकारी होते, नव्हते असं नाही.
हम्म.
सव्वीस जानेवारी होती, सव्वीस जानेवारीच्या दिवशी ध्वज ध्वजारोहण झाल्यानंतर हा सगळा प्रकार घडलेला आहे.
प्रकार घडलेला. बरोबर
आणि तो प्रकार पाहताना अधिकारी ते व्हिडिओमध्ये दिसून येत आहेत.
बरोबर.
त्यावेळेस ही सगळी घटना झाली आहे. त्या शंभर टक्के राजकीय सुद्धा खूप मोठा हात याच्यात आहे.
नक्कीच आपण बघितलं राजकीय हस्तक्षेप आहे असं म्हटलं जात आहे. पोलीस प्रशासनाची यामागची पोलीस प्रशासनाने तुम्हाला कशा पद्धतीने सहकार्य केलं?
पोलीस प्रशासनाने आता त्याच्यात त्यांचा फोन आला होता की आम्ही त्याला अटक करायला चाललो आहे सागर पाटीलला, आम्ही त्यांना शोध घेतोय.
हां. कोण अधिकारी होते, कोण तुम्हाला म्हटलं की आम्ही त्यांना अटक करतोय असं?
ए पी I Shirsat साहेब
गुन्हा दाखल झालेला आहे?
नाही, त्यांनी सांगितलं,
त्यांनी सांगितलं, त्यांनी एफ आय आरची कॉपी टाकलेली आहे मला की बॉ
ते काय बोलले त्या दिवशी, त्यांचं असं म्हणणं होतं, आले आमचा ज- तिथं झाला आमचा जो म्हणजे तोपर्यंत डेथ होत नाही, मृत्यू तोपर्यंत गुन्हा दाखल करता येत नाही, असा नियम आहे कायद्यामध्ये.
एक मिनिट, काका बोलताय काका. हां,
असं आम्हाला विजय करे साहेब होते, विजय करे साहेब तिथं आलो मनमाडचे, त्यांनी मला सांगितले जोपर्यंत मृत्यू होत नाही, डेथ होत नाही तोपर्यंत आम्हाला म्हणजे गुन्हा दाखल करता असा कायदा आहे ते, असं त्यांनी आम्हाला सांगितलं.
काय नाव? विजय करे साहेब. हां हां. अरे देवा. मग आता तुमची भूमिका काय असणार आहे? आता एकंदरीत त्यांचा प्रवास थांबलेला आहे, तर तुमची भूमिका काय असणार आहे?
आता भूमिका एकच आहे साहेब, जोपर्यंत राजेंद्र साळुंके कुटुंबियांना न्याय भेटत नाही.
हां हां हां. मला सांगा, राजेंद्र साळुंके यांच्या परिवारात कोण कोण आहे, त्यांच्या कुटुंबातले सदस्य कोण आहेत?
त्यांनी जे त्यांची पत्नी आहे, मुलगी आहे, मुलगा आहे, ग्रॅज्युएट आता आम्ही आहोत सगळे.
मुलगा काय करतो? बरोबर.
मुलगा ग्रॅज्युएट झालेला आहे, तो बँके हा येतो, तो तिकडे बाहेर गेला, त्याला ते दुःख अनावर झाला तो थोडा, तर हां त्याला आम्ही
ते आता या ठिकाणी उपस्थित आहेत का? कोण आहेत? बरोबर
आम्ही त्याला बाजूला केलेलं आहे.
दुसरीकडे बोलवलं, तर ह्याच्या मनावर खूप बितलेली आहेत.
बरोबर. हां.
आता आमची इच्छा आहे की त्यांना शासनाने त्यां त्या मुलाचा विचार करावा आणि त्या कुटुंबियांना जीवदान देण्याचं काम करावं.
त्या परिवाराचं परिवाराची दखल घ्यावी.
आता तुमची प्रशासनाकडे काय अपेक्षा असणार आहे?
प्रशासनाकडे एकच आहे, माननीय देवेंद्र भाऊ फडणवीस असतील, मान त्यांचं सुवर्णमंत्री असतील, त्यांनी त्या मुलाला योग्य ती जागा द्यावी, त्या त्याला त्याचं कुठंतरी पुनर्वसन त्या कुटुंबाचं करावं आणि त्याच्यातनं त्या कुटुंबियांना कसा न्याय देता येईल हीच.
हां हां. बरोबर. हं.
आणि परत परत ही घटना महाराष्ट्रामध्ये अशी घडू नये, अशा नालायक आणि नराधम अधिकाऱ्यांना चाप बसावा, त्यांच्या योग्य तो काहीतरी निर्णय घ्यावा आणि असे काही प्रकार घडणार नाही याची काळजी शासनाने घेतली पाहिजे.
बरोबर. नाही, नक्कीच. एकंदरीत जर बघितलं तर अत्यंत दुर्दैवी अशी घटना सव्वीस जानेवारी आपल्याला पाहायला मिळाली. खरं तर बघायला गेलं तर यातमध्ये राजेंद्र सोळंकीचा दोषी असते तर वरिष्ठांनी राजेंद्र सोळंकी यांच्यावरती गुन्हा दाखल करणं किंवा त्यांच्यावरती काहीतरी कारवाई करणं अपेक्षित होतं. परंतु जर या घटनेमध्ये सागर पाटील दोषी असतील तर या सागर पाटील प- पाटील जे आहेत त्यांच्यावर देखील कारवाई होणं अपेक्षित होतं. एखादी समिती स्थापन करून राजेंद्र सोळंकी, सागर पाटील यांना एकत्र बसून दोघांची मनमिळवणी करणं अपेक्षित होतं, परंतु यामध्ये कुठलीच अशी घटना घडलेली नाही किंवा असं कुठली समिती स्थापन झाली नाही किंवा दोघांना एकत्र आणण्याचा प्रयत्न कुठल्याच अधिकाऱ्यांनी केला नाही. यामध्ये एका जीवाचा अंत झाला. राजेंद्र सोळंकी यांची सहा दिवसांची असलेली झुंज आज अखेरची ठरली, परंतु यामध्ये भरला जातोय तो त्यांचा परिवार, नातेवाईक, एकीकडे प्रशासकीय अधिकारी. जर सागर पाटील हे जर दोषी असतील तर त्यांच्यावर कारवाई होणं अपेक्षित होतं. जर राजेंद्र सोळंकी दोषी होते तर त्यांच्यावरती कारवाई होणं अपेक्षित होतं. परंतु ज्या पद्धतीनं सागर पाटील यांच्या यांच्यासोबत एका बड्या नेत्याचं नाव घेतलं गेलं ते म्हणजे मंगेश चव्हाण, जे चाळीसगाव लोकसभा मतदार सॉरी चाळीसगाव विधानसभा मतदारसंघाचे ते आत्ता विद्यमान आमदार आहेत. जर या आमदारांचा या घटनेमध्ये सहभाग असेल किंवा स्थानिक लोकप्रतिनिधीचा यामध्ये सहभाग असेल तर यांच्यावर देखील कारवाई होणं अपेक्षित आहे. जर बागलांचा बीड होत असेल तर याची देखील खबरदारी राज्य शासनाने घेतली पाहिजे. आणि पुन्हा एकदा जर एखाद्या व्यक्तीला न्याय मागण्यासाठी स्वतःचा जीव द्यावा लागत असेल तर यापेक्षा दुर्दैव महाराष्ट्रामध्ये कुठलंच नाही. प्रबंधभूमीसाठी मी सुनील बेलदार, नाशिक.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.